जय शिवराय सर्वांना. आज आपण ऐकणार आहोत रांझ्याच्या पाटलाचा गुन्हा हा प्रसंग. थंडीचे दिवस होते. राजे त्यांच्या अश्वपथकासह रांझ्यातून असे जात होते. जाता जाता त्यांच्या कानावर दरी डोंगरातून कडेकपारीतून घोड्यांचा टापांचा आवाज परतत होता. तेवढ्यात राजांच्या कानावर एक अस्पष्ट हाक आली, राजे. काही दोन चार पावलं गेल्यानंतरच परत राजे, आणि हे एकदम स्पष्ट हाक राजांच्या कानावर पडली. सगळ्यांनी घोड्यांचे लगाम खेचले आणि सगळे जागच्या जागी उभे राहिले. चौफेर सर्वजण बघत होते. बघता बघता येसाजीला झाडाझुडपातून एक इसम धावत येत आहे ते लक्षात आले. त्यांनी राजांना सांगितले आणि त्या इसमाच्या दिशेने बोट केले. इसम जवळ येत होता. तो इसम जवळ आला तसं त्याच्या गालावरचे पांढरे कल्ले ते थरथरत होते. डोक्यावरचं टक्कल दिसत होतं, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या दिसत होत्या आणि जणू अख्ख्या जगाचं दुःख त्याच्या पाठीवर आहे असा त्याचा चेहरा कष्टी बनलेला होता. इसम जवळ येताच सर्वजण घोड्यावरनं राजांसहित पायउतार झाले. राजे उभे होते त्या ठिकाणी इसम आला आणि आल्या आल्या राजांच्या पायाला त्यांनी घट्ट मिठी मारली आणि तो धाय मोकळून रडायला लागला. कोणाला काही समजत नव्हतं. हा माणूस आला आणि त्याचं रडायला सुरू केलं आहे, काही सांगत नाही, काही नाही. त्यांनी घट्ट मिठी एवढी राजांच्या पायाला मारली होती की येसाजी ती सोडवायचा प्रयत्न करत होते, पण ती सुटत नव्हती. राजांनी येसाजींना खुणवले. येसाजी बाजूला गेले. काही वेळानंतर त्या माणसाचं मन मोकळं झालं आणि तो उभा राहिला. त्यानंतर राजे सावकाश असं म्हणाले, आणि सांगा काय घडलेला प्रकार आहे तो. त्यावेळेस त्याला परत मुंडका आला आणि तो रडायला लागला. न रडता आम्हाला सर्व सांगा काय घडलेलं आहे ते, असं राजे बोलल्यानंतर तो, राजे माझं वाटोळ झालं, राजे माझी पोरगी नदीवर पाणी भरण्यासाठी गेली होती आणि तिला पळवली, तिला बाटवली, माझ्या पोरीने जीव दिला, राजे मी माझ्या पोरीविना पोरका झालो. हे ऐकून सगळ्यांचं मन सुन्न झालं. राजे, या हातांनी माझ्या पोरीला खायला प्यायला आणि पहिलं पाऊल चालायला टाकायला शिकवलं होतं आणि आज ह्याच हातांनी मी माझ्या पोरीला अग्नी डाग देऊन आलो आहे. राजे, मी आज सर्वस्व माझं गमावलं आहे. राजे, मी आज माझं सर्वस्व गमावलं आहे. कोणी केलं माहिती आहे का? न माहिती असायला काय झालं राजे? सर्व पानवाट्यावरील लोकांनी बघितलं आहे, पण विचारणार कोण, बोलणार कोण? का? कारण कुंपणाने शेत खाल्लं म्हणजे गावच्या पाटलांनीच केलं हे सर्व. राजे, कुठल्या गावचं तुम्ही? रांझ्याचं. येसाजी इकडे या, रांझ्याच्या पाटलाला घेऊन या. आणि येसाजी पाटलाला आणण्यासाठी गेले. तोपर्यंत राजांनी या इसमाचं सांत्वन केलं, त्यांच्याकडनं जी माहिती घेता येईल ती माहिती घेतली. तेवढ्यातच येसाजी आले. येसाजींचा चेहरा गोरामोरा झालेला होता. राजे, येसाजी, पाटील भेटले नाही? भेटले राज. पाटील आणले का नाही? राजांचा आवाज कठोर बनला होता. राजा, पाटील खूप मस्तीखोर आहे आणि हुकूम केल्यास म्हणाल, तुझा राजा हा फक्त नावाचा राजा आहे, तसा मी फक्त गावचा पाटील नावाचा नाही, तर मी खराखुरा पाटील आहे. हे गाव माझं आहे आणि माझ्या गावाला मी माझं बटीक समजतो. असं म्हणाल. होय राज. बाजी, अरे येसाजी, तुझ्या कमरेला जी तलवार आहे ती काही शोभेसाठी नाही. एखादा हातपाय छाटून आणला असता की पाटलाला. नाही बाजी, त्यांनी केलं ते बरोबर केलं. असं केलं असतं तर मोगलांमध्ये आणि आमच्यामध्ये काय फरक राहिला असता. असं ऐकल्यानंतर जो इसम होता तो हताश झाला आणि राजे असं शांत आवाजात म्हणाला. त्यावेळेस राजांनी विचारलं, तुमचं नाव काय? रामजी खोडे. येसाजी इकडे या. एका घोडेस्वाराला पाय उतार करा, रामजींना बरोबर घ्या आणि तुमच्यासोबत 50 स्वार घ्या. रांझामध्ये जाऊन रांझ्याच्या पाटलाच्या मुसक्या आवळून त्याला उद्या आमच्या दरबारी चौकात हजर करा. येसाजींचा चेहरा आनंदाने प्रफुल्लित झाला. त्यांनी रामजींना घेतलं, 50 स्वार घेतले व ते राजांच्या दिशेने रवाना झाले. दुसऱ्या दिवशी राजांनी त्यांची पूजा अर्चना आटोपून मासाहेबांचे दर्शन घेतले, आशीर्वाद घेतला. त्यावेळेस मासाहेबांनी विचारलं, शिवबा, आज कसला घाट घातला आहे? चौकामध्ये माणूस माणसाला भिडला आहे. एवढी गर्दी आधी कधी बघितली नाही. कसला न्यायनिवाडा आहे? होय मासाहेब, आम्ही आज समजेल सगळ्यांना फक्त नावाचे राजे आहोत की खरेखुरे राजे आहे. जिजाबाईंना काही समजलं नाही. जिजाबाई राजांच्या सोबत महाली गेल्या. गेल्यानंतर चौकात राजांनी सर्वांवर नजर फिरवली. राजे आपल्या आसनावर स्थानापन्न झाले आणि येसाजी, पाटलाला हजर करा. मुसक्या आवळलेल्या पाटलाला पुढे ढकललं. सगळ्यांच्या नजरा अगदी विस्फारल्या गेल्या होत्या, कारण पहिल्यांदा कुठल्या तरी गावचा पाटील मुसक्या आवळून एका चौकात उभा होता. हे बघणाऱ्यांना पटत नव्हतं, त्यांचा त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता, कारण याआधी असं कधी झालेलं नाही की कुठला जहागीरदार किंवा पाटील असल्या अवस्थेमध्ये उभा आहे. सर्वांना उत्सुकता लागली होती की याने काय केलं आहे नाही, आता राजे याला काय शिक्षा ठोठवणार. त्यावेळेस राजांनी रामजींना विचारलं, हाच का तो पाटील? होय होय राजे, हाच तो पाटील ज्याने माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि माझ्या आयुष्याची अक्षरशः जितेपणी राख रांगोळी करून टाकले. पाटील, तुम्ही खरं पाटील. आम्ही फक्त नावाचा राजा असलं तरी आमच्या राज्यातील आम्ही परस्त्रीला माते समान आणि बहिणी समान मानतो. तुम्ही खरं पाटील असूनही तुमच्या रयतेला तुम्ही बटीक समजता.
आणि राजांनी येसाजीकडे नजर वळवली आणि येसाजी, घडलेला गुन्हा खरा काय? होय महाराज. पाटील राजे, माफ करा, माफ करा. खामोश! तुम्हाला माफ करण्यासारखं तुम्ही कुठलंही काम केलेलं नाहीये. अहो, तुम्हाला पाटीलकी दिली, ते गाव तुम्हाला सांभाळायला दिलं, तुम्ही ती रजा जनता तिच्यावर पोरासारखी माया करायची होती, तर तुम्ही तिथल्या पोरींना बाटवीत बसले. हे तुमचा गुन्हा हा अक्षम्य आहे आणि तुम्ही माफ करा, माफ करा असं सांगत आहे आणि ओरडत आहे. ओरडू तर तुम्ही अजिबात नका, तुमची कीव आम्हाला येणार नाही आणि तुमचा आवाजही आमच्या कानावर पडणार नाही. ज्या दिवशी ती बिचारी पोरगी ओरडत होती त्यावेळेस तुमचे कान बहिरे झाले होते का पाटील? फक्त नावाचे पाटील असले तरी अंगात सुद्धा तुमचा पाटीलकीपणा पाहिजे होता. गाव सांभाळण्याची ताकद पाहिजे होती, गाव बाटवण्याची ताकद तुमच्यात नव्हती पाहिजे. आणि हे ऐकल्यानंतर पाटलांनी पंतांच्या पायाशी लोळण घातला आणि पंत, मला गोतमुखाने न्याय द्या, मला गोतमुखाने न्याय द्या. पंत, तुम्ही बाजूला व्हा, या सगळ्यांमध्ये तुमचा काही संबंध नाही आणि या सगळ्या प्रकरणात कोणीही काही बोलायचं नाही किंवा आम्हाला शिक्षेबद्दल काहीही सुचवायचं नाही, अशी राजांनी सक्त तंबी देऊन टाकली सगळ्यांना. सगळेजण शांत आणि खिन्नपणे सगळं काही बघत होते. आणि राजांनी सांगितलं, होय होय, नक्कीच पाटील, पण आमची एक अट आहे त्यासाठी. राजे, सांगा की, असं पाटील हताशपणे म्हणाला. तुम्ही रामजींच्या मुलींना आमच्या समोर हजर करा, त्या मुलीलाही काही सांगायचं असेल जे आम्हाला ऐकायचं आहे. अन्याय झाला, अन्याय झाला, मेलेला माणूस परत कधी उभं राहतं का? गद्दार, अरे पाप्या, तुझा गुन्हा हा अक्षम्य आहे. तुझ्यासारख्या मातब्बर गुन्हेगाराला अशी शिक्षा द्यायची आहे की असलं वर्तन करण्याआधी एकदा नाही हजारदा कोणत्याही माणसाने विचार केला पाहिजे. आणि गोतमुखाने न्याय हा सर्वसामान्य छोट्या छोट्या गुन्हेगारांना होत असतो, तुझ्यासारख्या नालायक नीच पापी माणसाला नाही. येसाजी, घेऊन जा या नालायकाला, या पाप्याला, याचे हात पाय तोडा आणि याला गाढवावर बसून वाजत गाजत रांझ्याच्या गावात नेऊन सोडा. पाटील आहे ते, मानापानानेच त्यांना परत गावात सोडा. गावालाही समजलं पाहिजे आपल्या गावचे पाटील परत आले आहे राजाच्या दरबारातनं. राजे तडक तिथनं निघून गेले आणि राजांच्या मागे दादाजी आणि मासाहेब गेल्या. त्यावेळेस मासाहेब, शिवबा, मासाहेब तुम्ही काही बोलू नका. पद्मिनी आणि तुमच्या जाऊ सोबत काय झालं आहे हे तुम्हाला चांगलं आठवतं. तुमची इच्छा होती आम्ही राजा व्हावं, तर आमच्या राज्यामध्ये जर असले गुन्हे घडत असतील आणि आम्ही जर शांत बसणार आहोत, आमच्या राजेपणाला काही अर्थ नाही. जशी राजा तशी प्रजा आहे आणि जसा राजा आहे तसंच प्रजेनेही वागायला हवं. आम्ही जर आमच्या राज्यामध्ये परस्त्रीला आई समान माते समान मानतो तर प्रत्येक माणसाने हे तसंच वागलं पाहिजे आणि त्याचंही वर्तन तसंच असायला हवं. आणि राजांनी जी पाटलाला दिलेली शिक्षा होती ती एवढी कडक होती आणि या शिक्षेने अक्षरशः देशमुख आणि पाटलांच्या तोंडचं पाणी पळालं. पण गरीब रयता मात्र या निर्णयाने फार आनंदी झाली होती, कारण आजपर्यंत कुठल्या पाटलाला आणि कुठल्या ज्याला जहागिरी आहे त्याला असली शिक्षा फरमावली नव्हती, ती राजांनी फरमावली आणि एक वचक बसला आणि वाऱ्यासारखी ही पूर्ण मावळामध्ये बातमी पसरली आणि आता राजांच्या लहान वयाचा हिशोब कोणाच्या ध्यानीमनी राहिला नव्हता खरंच. आणि राजे म्हणाले की आम्हाला फक्त नावाचं राजा व्हायचं नाही, तर आम्हाला मनामनात आमच्या रयतेतलं राजा व्हायचं आहे. आणि ते सत्य आहे, कारण आजही 350 वर्षानंतर राजे तुम्ही करोडो मनांवर राज्य करत आहे. असा राजा जगाच्या पाठीवर झाला नाही आणि होणेही नाही. खरंच आज जे गुन्हे घडत आहे, छत्रपतींचा महाराष्ट्र म्हणून तरी जेही गुन्हेगारांची शिक्षा आहे ती कठोर झाली पाहिजे आणि त्यांना तत्काळ लगेच त्वरित ती शिक्षा झाली पाहिजे. आजही ज्या मुलीवर बलात्कार होतो त्या मुलीला हजार चक्रा कोर्टामध्ये मारावं लागत्या आणि कितीतरी लोकांसमोर जो घडलेला प्रसंग आहे तोच परत परत सांगावा लागतो. काय वाटत असेल त्या मुलीच्या मनाला, याचा विचार जे राजकारणी आहे, जे सत्तेत बसले आहे त्यांनी आणि जे अधिकारी आहे प्रशासनामध्ये त्यांनी विचार करायला पाहिजे. कारण प्रत्येक महिला ही इतकी असुरक्षितता तिला वाटत आहे. अक्षरशः एखाद्या रस्त्यावर जर एखादी मुलगी उभी असली आणि दिवस जर मावळला असला, जे मोकाट जनावर आहे म्हणजे कुत्रे, जे जनावर आहे त्यांच्यावर संस्कार नाही, असे 4-5 कुत्रे जर एका साईडला असेल तर त्या मुलीला एवढी भीती वाटत नाही. पण एक 4-5 मुलांचा टोळका जर आला आणि तिच्या दिशेने जर तो यायला लागला तर तिच्या अंगाचा थरकाप उडतो आणि हे सत्य आहे. तेव्हा महाराजांचे विचार हे जर आपण आचरणात आणले तर कदाचित जे गुन्हे आहे ते गुन्हे कमी घडतील असं मला वाटतं. कसा वाटला आजचा प्रसंग नक्की मला कळवा, प्रतिक्रिया द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.